इतर काही महत्त्वाच्या बातम्या सुद्धा जाणून घेऊयात. विधानसभेमध्ये नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीवरून खडाजंगी झालेली दिसली. समितीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा भाजपच्या आमदारांनी आरोप केला. तसंच समिती बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी आमदार प्रवीण दटके आणि कृष्णा खोपडे यांनी केली. यानंतर पणन मंत्री जयकुमार रावल यांनी कारवाई करायचे आदेश दिलेले आहेत.
51 कोटीचा महसूल बुडलाय. 20-16 वर्ष झाले जे गाळे त्या बकरा मंडीत दिले होते त्याचा महसूल बुडला 51 कोटी शासनाचा. मान्य कृष्णा खोपडे किंवा प्रवीण दटकेचा नाही. त्या 51 कोटी ज्यांनी बुडवला त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहोत का? हा स्पेसिफिक प्रश्न नंबर 1. नंबर 2, इथे जे जे सचिव झालेत त्यांनी आपली मनमानी केली आहे. म्हणजे तिथल्या कर्मचाऱ्यांच्या प्रमोशनमध्ये ज्युनियरला प्रमोट करायचं, सिनियरला डावलायचं, पणन संचालकांनी आदेश दिल्यावर सुद्धा त्यांचं ऐकायचं नाही. म्हणजे ती काही 370 मधली समिती आहे का काश्मीरमधली की ती फक्त त्यांचं ऐकेल? त्यामुळे तिथल्या अनेक कर्मचाऱ्यांवर, म्हणजे माझ्याकडे उदाहरण आहे श्रीपात्रे, 2011ला प्रमोशन मिळायला पाहिजे होतं, ज्युनियरला दिलं गेलं, 20 तो माणूस रिटायर झाला, 20 मध्ये कोर्टाचा निर्णय झाला, एकलेवार नावाचे सचिव आहे, आजपर्यंत अजून प्रमोशन किंवा ते बेनिफिट्स मिळाले नाही. अशा सगळ्या सचिवांवर, संबंधित कर्मचाऱ्यांवर आपण चौकशी करून कारवाई करणार आहोत का? चौकशीपर्यंत सक्तीच्या रजेवर पाठवणार आहोत का? नंबर 2. नंबर 3, कॉटन मार्केट किंवा कॉटन मार्केटमध्ये अनेक वर्ष कृषी उत्पन्न बाजार समितीला महानगरपालिकेने जागा दिली होती, मग ती जागा विड्रॉल केली आणि सगळं मार्केट कळमना मार्केटला शिफ्ट झालं. पण अजूनपर्यंत कॉटन मार्केटची महानगरपालिकेची जागा 15-20% लोकांनी सोडली नाही. ती सोडण्याकरता आपण आदेश देणार आहोत का? कारण तिथे महानगरपालिकेचा मोठा प्रकल्प आहे, तो रखडला गेला 5 वर्षापासून. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा पणन मंडळ ते रिकामं करण्याचा आदेश देणार आहे का?
जर कोणी सचिव असतील जे ज्यांनी बेकायदेशीर सगळे नियमांना डावलून काम केलं असेल तर त्या संदर्भात त्या संबंधितांवर चौकशी केली जाईल. प्राथमिक चौकशीमध्ये जर काही चुकीचं आढळलं तर कडक कारवाई करण्यात येईल. प्रसंगी अँटी करप्शनची देखील त्यांची चौकशी करण्यात येईल. त्याचबरोबर जिथे महसूल बुडाला आहे, अजून काय काय याच्या माध्यमातून चुकीच्या गोष्टी झाल्यात या संदर्भात एक चौकशी समिती नेमून त्याच्या माध्यमातून ही चौकशी करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी आढळल्या तर कडक कारवाई करण्यात येईल.
AD Patil यांच्या 5 लोकांच्या अधिकाऱ्यांच्या समितीने या समितीवर तिच्या जे सचिव होते त्याच्यावर आरोप हे सिद्ध झालेले आहे. आता दुसरी चौकशी करण्याची मला वाटते आवश्यकता याच्यामध्ये नाही आणि म्हणून ताबडतोब मंत्री महोदय या समितीवर प्रशासक बसवावा आणि ताबडतोब याच्यावर पोलिसामध्ये यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा. अध्यक्ष महोदय, दुसरं आपण जे सांगितलं का खंडागडे समितीच्या याच्यावर न्यायालयाने नाही, याच्या पाटील समितीच्या याच्यावर जे न्यायालयाने सहनिबंधक याला निर्णय घेण्याकरता सांगितले होते. आपल्याला आश्चर्य वाटेल का 7/2/2024 रोजी विभागीय निबंधक यांनी त्याच्यावर सुनावणी घेतली आणि आज 1.5 वर्ष झालं, 1.5 वर्षाहून जास्त झाला, त्याच्यावर बी त्यांनी काही आदेश पारित केले नाही. याचा मतलब आपल्याला स्पष्ट आहे का सहनिबंधक असेल किंवा समिती असेल याच्यामध्ये किती मोठा तालमेल आहे आणि म्हणून या सहनिबंधकने आतापर्यंत प्रकरण का अटकून ठेवलं याले बी तत्काल आपण निलंबित या ठिकाणी करावं.
अध्यक्ष महोदय, ही बाब खरी आहे की आता खंडागडे समितीची चौकशी झाल्यानंतर अजून काही चौकशीची आवश्यकता नाही आणि मग त्या समितीच्या माध्यमातून जे जे काही बिंदू आले असतील त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल, नंबर 1. त्याचबरोबर सहनिबंधकांनी इतका उशीर का लावला? दीड दीड वर्ष एखाद्या चौकशीला विलंब करायचा, त्याचं कारण काय? त्यांनी उशीर का लागला? त्यांनाही शोकॉज देण्यात येईल. आणि हा सहनिबंधक त्याच्यानंतर त्या सहनिबंधक याच्यामध्ये जर विलंब झाला असेल तर त्यांच्यावर विलंबाचे शोकॉज नोटीस देण्यात येईल. त्याचबरोबर तात्काळ निकाल लावून त्या निकालाच्या अनुषंगिक सर्व गोष्टींवर कारवाई करण्यात येईल. rajesh bhusari नावाच्या व्यक्तीवर पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये आरोप झालेत की rajesh bhusari कोण आहेत, त्यांनी काय काय चुका केल्यात आणि त्या संदर्भात त्यांच्या चुका आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. वेळ प्रसंगी त्यांचं पेन्शन देखील थांबवण्यात येईल.